मनमोहक आणि देखणी मूर्ती आहे. भव्य सिंहासनावर विराजमान झालेली ही मूर्ती पाहता क्षणी शिर्डी येथील साईबाबांच्या मूर्तीचा भास होतो. बाबांच्या कृपा आशीर्वादाने याच पवित्र भूमीतून 1985.
सकाळ मंडळी, आता आम्ही निघालेलो सकाळी 5 वाजता. तर आता पोहोचत आलो आता नाश्त्याच्या हॉल्टवर आणि एकदम पाय पण आता झाले जाम. राहुल बघा, राहुल पण झालाय जाम, मी पण झालोय जाम, पायाची वाट. तर आता नाश्त्याच्या हॉलवर पोहोचू, फक्त 10 ते 15 मिनिटं बाकी आहे नाश्त्याच्या हॉलला. थोडासा आराम करू, नाश्ता वगैरे करू, मग परत पुढच्या प्रवासाला चालू. चला मग नंतर आता भेटू डायरेक्ट नाश्त्याच्या इथलेलो आहे नाश्त्याच्या हॉल्टवर. आणि इथं चापनाथ भाईचा कॉल, चापनाथचा व्हिडिओ कॉल आलेला भावाचा.
बघा, चापनाथचा व्हिडिओ कॉल आहे, पाहू शकताय. बॅकग्राऊंड चापनाथ बॅकग्राऊंड दाखवू नकोस.
कोकण कोकणी यारी, चापनाथ गेला कोकणात. त्यांचा आज नमन आहे, रवळनाथ रिमिक्स नमन लय भारी. कुठे आहे रे नमन?
दादरला.
दादरला सगळ्यांनी बघायला जावा. तोपर्यंत आपला ब्लॉग उद्या येईल. चला आता नाश्ता वगैरे करूया. बघा सगळे बसलेत नाश्ता करायला, नाश्ता वगैरे करू, परत निघू आपल्या.
मला थोडीशी विश्रांती घेऊ द्या. अगं मावशी जरा नाव घे. ए मावशी, ए मावशी, किती धावा बनवायच्या तुला? किती बनवता येतील सहामध्ये? आता मात्र स्ट्राईक वर जात आहे तो गोट्या. अरे गोट्या आपल्या संघासाठी किती धावा जमवतोय? कमीत कमी. हा? बॅट नको. हा, ठीक आहे, ठीक आहे. बरं, लय प्रेमळ, लय प्रेमळ सजू आहे एकदम. त्याला प्रेम करणारा कोण भेटत नाही रे. आपल्या संघासाठी विजय मिळवून देतो काय बघूया. सजू आहे. इथं मॅच झाला का? हो, इथं आमचं मैदान आहे ना भिवंडीत. भिवंडी. भिवंडी कल्याण आला आता. कल्याण. हे वरच्या वाटेत आहे का? आमचे खासदार भिवंडीचे.
आता चाललोय आपण दुपारच्या स्पॉटवर आणि इथं आंघोळीची सोय अजून काय होत नाही. सगळ्यांची हालत बघू शकतो. हा बघा पीछे देखो, तस आपली पण हालत सेम तशीच आहे, एकदम पाय वगैरे गच्च झालेत आणि काल झोपायला पण भेटलं नाही, त्याच्यात मच्छर वगैरे खूप होते तिकडे. तर आत्ता आंघोळी वगैरे करून दुपारी एकदम मस्त झोपायचं 2-3 तास, परत आपल्याला 4:30-5 वाजता चालायला चालू करायचं. तर जाऊया आता आंघोळ वगैरे करूया मस्त, थंड पाण्याने कसं काय होतं बघूया. आई पिया पिया कसं आहे कसं आहे? झोप वगैरे पूर्ण होऊन आता सगळे चालायच्या मार्गाला लागले. सगळे बघा एकदम आज फ्रेश दिसतात. सायराम सायराम सायराम. आणि हा आरजे एक नंबर झोप झाले. हा बघा सरबरीत पोर. तर आता जाऊया चालायला चालू. डायरेक्ट जेवलो बिलो नाही, डायरेक्ट आता नाश्ता करायचा दाबून. रात्री आता भात वगैरे थोडासा खायचा, परत चालून द्यायची रात्री. आज काय नाचायला भेटलं ना, आता रात्री बघून नाचायला वगैरे भेटतंय का. तर आता प्रवास चालू झालाय, चला हळूहळू चालू. लगे रहो कोकणकर आरजे के साथ 08 कलिंगड बघू शकता.
पडणार आहे, पडणार आहे.
पकडो पकडो. दुसरा घे, दुसरा घे. मित्रांनो खराब निघाला कडिंगड, बघू शकता कडिंगड खराब निघालाय. दुसरा कडिंगड तो.
तर मंडळी आता वाजलेले आहे 6:30. आपला 6 वाजता नाश्ता वगैरे झाला मस्त, थोडासा नाचलो वगैरे. तर आता चाललो आता झोपायच्या हॉल्टवर. रात्रीचा आपला स्टे आहे संग्रीला रिसॉर्ट तिथे. आता भेटूया. हे बघा हळूहळू येत आहे चालत चालत. तर आता जाऊया हळूहळू थोडं थोडं चालत चालत आपल्या हॉल्टवर. पोरं येतात तोपर्यंत. चला मग पोचलो आपण संग्रीला हॉटेलला.
शिक्षण पूर्ण करून मुंबई किंवा इतर शहरांमध्ये नोकरीसाठी प्रस्थापित होतात.
बघू शकता संग्रीला हॉटेल पार्क आणि रिसॉर्ट.
या कारणास्तव खेडेगावात गायीचे संगोपन करणे दुर्लक्षित होत आहे.
तर भंडारा वगैरे चालू आहे, जेवण वगैरे झालं सगळ्यांचं, भंडारा चालू आहे बघू शकता.
यामुळे दुधाचा तुटवडा येऊ शकतो, म्हणून या गोमातेचे संगोपन करा असे आवाहन या गोमाता रथाच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रवासातील गावागावात जनजागृती केलेली आहे.
तर हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आपल्याला सगळ्यांना सांगा. तोपर्यंत सगळ्यांना लाईक शेअर सबस्क्राईब करा.
सिद्धी साई दिंडीच्या मागील 40 वर्षातील
राहुल पण आलाय जेवण दोन दोन
खाल्लेला आहे, आचार खाल्लेला आहे मस्तपैकी गरम गरम.
जनजागृतीची परंपरा आम्ही यंदाच्या 41व्या वर्षात
दोन दोन वेळा भात घेतले मी. दोन दोन वेळा, दोन दोन वेळा.
दोन दोन. <laughs> तर आता हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया.
सध्याचा नवतरुण वर्ग अंमली पदार्थाच्या विळख्यात आकर्षित होत असल्याने
असेच आपले ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.
मोबाईल चार्जिंग लावा.
बरं काय लावायचं आहे?
दिलीप भोसले एका भव्य रथात आम्ही संपूर्ण प्रवास जनजागृती करणार जवळ न बाळगता जीवित.
मोबाईल चार्जिंग लावायचं आहे. चला शुभरात्री मंडळी.